सुंदर माझे गाव श्री क्षेत्र तांभेरे, संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा,श्रीक्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. कालचा मुक्काम शेलगाव या ठिकाणी झाला होता. तदनंतर दिंडी आता कंदर या ठिकाणी मुक्कामाला आली असून आता मुक्काम झाल्यानंतर सकाळी सगळे स्नान करून आता प्रभू रामचंद्रजींची ह्या ठिकाणी मूर्ती स्नान ह्या ठिकाणी चालू आहे. आणि आमचे हरिभक्तपरायण आप्पासाहेब बेलकर हे ह्या ठिकाणी मूर्तींना स्नान घालून आता ह्या ठिकाणी रथाची आरती होणार आहे. आपण हे दृश्य पाहतात.
दिसतं का?
मग
मी दिसतो का?
तुम्ही दिसणार इकडे गेल्यावर हे काय दिसले? ओके. आता रथाची आरती झाल्यानंतर ह्या ठिकाणी चहा वाटप ह्या वारकऱ्यांना देण्यात येणार आहे. सर्व भाविक भक्त तांब श्री क्षेत्र तांभेरे ह्या ठिकाणी बसलेले आहेत. हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे ह्या ठिकाणी नियोजन करत आहात आणि आमचे मेहुणे कैलास पवार ह्या ठिकाणी नियोजन करत आहात. हरिभक्त परायण आप्पासाहेब मुसमाडे हे सर्वांना अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करत असून आता ते संपली, खरंच संपली. बा पहा निघले तर झटकून पहा वाटलं आहे का?
काय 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 तुम्ही चालू होतो फोटो काढत का? मी काय मळीत होतो पुढे.
हा काही नाही, सगळं चालतं दिंडीमध्ये.
काय काय
आमचे कुंदे महाराज आता ह्या ठिकाणी आरतीसाठी तयारी करत आहात. हम्म, भारी आलाय. सगळे बाजे बोजे ट्रकमध्ये टाकण्याची तयारी ह्या ठिकाणी चालू आहे.
आमचे हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज या ठिकाणी आपण आता त्यांनी श्रीरामप्रभूचं दर्शन घेऊन आता दिंडीचं नियोजन कशा पद्धतीत करायचं, दिंडी पंढरपूरकडे कशा पद्धतीत रवाना करायची, दिंडी गर्दीतून कशी काढायची, ते सर्व नियोजन करून ते रथावरती आता विराजमान होणार आहेत. आणि जणू काही आम्हाला असं वाटत आहे की आमच्या सानिध्यामध्ये जणू काही अर्जुनच रथ चालवत आहात असा आमचा नेहमी नेहमी भास होतोय. असे आमचे भाऊसाहेब महाराज चव्हाण, ठाकरवाडी तांडा, अतिशय चांगल्या प्रकारे कुठल्याही पद्धतीत कुठल्याही कुणालाही उसाकसुद्धा धक्का लागत नाही. अतिशय चांगल्या प्रकारे प्रभू रामचंद्रजींचा रथावरती विराजमान होऊन रथाचे संचालन आमचे भाऊसाहेब महाराज करत आहात. रामकृष्ण हरी.